आणि सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी आहे. वर्षा बंगल्यावर मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये धनगर समाजाची एक महत्त्वाची बैठक सुरू आहे. धनगर समाजाकडून एसटी प्रवर्गातून आरक्षणासाठी मागणी केली जाते.
त्याच पार्श्वभूमीवर ही बैठक पार पडते. या बैठकीला पंकजा मुंडे, गिरीश महाजन देखील उपस्थित असल्याची माहिती मिळतेय.
तर या बैठकीतील काही फोटो देखील आता समोर आलेले आहेत. एसटी प्रवर्गातून आरक्षण मागणीच्या पार्श्वभूमीवर ही महत्त्वाची बैठक पार पडते. धनगर समाजाकडून राज्यामध्ये विविध ठिकाणी आंदोलन देखील करण्यात आलेलं होतं आणि मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी ही महत्त्वाची बैठक आता पार पडते. आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विशाल पाटील आपल्यासोबत आहेत. विशाल, मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये धनगर बांधवांची ही महत्त्वाची बैठक पार पडतीये. या बैठकीमध्ये नेमक्या कोणत्या मुद्द्यांवर चर्चा झाली?
नक्कीच सागर, ज्या पद्धतीनं आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रभरात धनगर समाजाकडनं याआधी सुद्धा अनेक आंदोलनं ही झाली होती आणि धनगर समाजाची आता प्रमुख अशी मागणी आहे की एसटी प्रवर्गातनं धनगर समाजाला आरक्षण देण्यात यावं आणि याच मुद्द्याच्या अनुषंगानं धनगर समाजातील जे प्रतिनिधी करणारे नेतृत्व आहेत हे आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीसाठी म्हणून आलेले आहे. या बैठकीमध्ये मंत्री गिरीश महाजन, पंकजा मुंडे आणि प्रकाश शेंडगे हे उपस्थित आहेत आणि त्याचसोबत राज्यस्तरावरती जे धनगर समाजाचं नेतृत्व करणारे प्रतिनिधी आहेत या प्रतिनिधींना सुद्धा शिष्टमंडळ स्वरूपात वर्षा निवासस्थानी बोलवण्यात आलेलं आहे. त्यामुळे अनेक मागण्या या बैठकीत केल्या जाऊ शकतात. प्रामुख्यानं ज्यावेळेला मध्यंतरी धनगर आरक्षणाला धरून मोठ्या प्रमाणात आंदोलनं झाली होती, काही ठिकाणी या आंदोलनांना हिंसक वळण सुद्धा लागलं होतं आणि याच अनुषंगानं अनेक आंदोलकांवरती गुन्हे जे आहेत हे दाखल करण्यात आले होते. हे गुन्हे तात्काळ मागे घेण्यात यावे ही एक मागणी या बैठकीत जी आहे ही प्रामुख्यानं केली जाऊ शकते, कारण का आजच राज्य सरकारकडनं काही राजकीय स्वरूपाचे गुन्हे जे आहेत हे मागे घेण्यात आलेले आहेत आणि मराठा आरक्षणाच्या बाबतीत ज्यावेळेला मुख्यमंत्र्यांनी किंवा मराठा उपसमिती मराठा समाजाच्या मनोज जरांगे पाटील यांना भेटली होती त्यावेळेला सुद्धा जे आंदोलकांवरती गुन्हे दाखल झाले होते हे मागे घेण्याची मागणी सरकारकडनं मान्य करण्यात आली होती. मात्र धनगर समाजाची आत्ता जी प्रमुख मागणी आहे ती म्हणजे धनगर समाजाला एसटी प्रवर्गातनंच आरक्षण देण्यात यावं ही प्रमुख मागणी आणि याच्याच बाबतीत ही बैठक जी आहे ही वर्षा निवासस्थानी देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत सुरू आहे. त्यामुळे या बैठकीअंती नेमकं मुख्यमंत्री या शिष्टमंडळाला काय आश्वस्त करतात हे पाहणं अधिक महत्त्वाचं असणार आहे. सौरभ,
नक्की, धन्यवाद विशाल आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.